त्रिकोणाला तीन बाजू असतात. ज्यावेळेस आपण असे टिंब मांडतो, एखादी संख्या आहे आणि त्याच्या टिंबांची रचना जर आपण केल्यानंतर त्याच्यापासून जर त्रिकोण तयार होत असेल, आता इथं मी पहिल्यांदा 3 टिंब घेतले, नंतर 2 घेतले, नंतर 1 घेतला, म्हणजे टोटल किती टिंब घेतले रे मुलांना?
6.
6. 6 टिंब घेतल्यानंतर त्याच्यापासून अशा प्रकारे त्रिकोण झाला. मग अशा ज्या संख्या असतात की ज्यांची रचना केल्यानंतर त्रिकोण तयार होतो त्यांना त्रिकोणी संख्या असं म्हणतात. मग जर आपल्याला एखादी संख्या दिलेली असेल तर ती त्रिकोणी आहे किंवा नाही हे शोधण्यासाठी आपण ही ट्रिक समजून घेऊया. समजा आपण संख्या घेतली 15, तर 15 ही संख्या त्रिकोणी आहे किंवा नाही हे कसं शोधायचं किंवा कसं ठरवायचं? तर त्याच्यासाठी नियम असा आहे की दिलेली संख्या गुणिले 2 करायची, म्हणजे त्या संख्येची दुप्पट करायची. दिलेली संख्या आहे 15 आणि त्याला 2 ने गुणलं तर 15 दुने किती झाले?
30.
30 झाले. आता ह्या 30 ची फोड अशी करायची की ती फोड केल्यानंतर त्या संख्या क्रमाने आल्या पाहिजे. मग आता 30 ची फोड कशी होईल? क्रमाने येणार. 30 ची फोड सांगा मला गुणाकाराच्या रूपात.
5.
कशा कशाचा गुणाकार 30 होतो?
15.
15 आणि 2.
2.
अजून अजून सांगा, 30 कोणत्या पाड्यात येतो?
10 गुणिले 3.
10 गुणिले 3. अजून? बरोबर, 5 गुणिले 6. बरोबर.
6.
हा, तर आता आपल्याला नियम काय सांगतो की त्रिकोणी संख्या कोणत्या संख्येला म्हणायचं? तर ज्या संख्येचा गुणाकार करताना दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार दिलेल्या संख्ये इतका येत असेल तर तिला त्रिकोणी संख्या म्हणायचं. बरोबर. मग आता या 15ला 2 ने गुणल्यावर 30 झाले. या 30 ची फोड जर आपण केली तर इथं आपल्या लक्षात येतं 5 आणि 6चा गुणाकार, 5 गुणिले 6 अशी जर फोड केली तर 5 आणि 6 या क्रमाने संख्या येतात. म्हणजे कशाचा गुणाकार 30 आला होता? तर 15चा. याचा अर्थ 15 ही त्रिकोणी संख्या आहे. समजलं? अशा प्रकारे तुम्ही त्रिकोणी संख्या शोधू शकता. बघा, आपल्याला 28 ही संख्या त्रिकोणी आहे की नाही ठरवायचंय. तर आपला पहिला नियम काय सांगतो? दिलेल्या संख्येला 2 ने गुणणे. मग 28 ला 2 ने गुणलं, 28 दोने 56.
56.
बरोबर, 56. आता 56 ची फोड अशी करा की दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार 56 आला पाहिजे. मग कोणत्या पाड्यात 56 येतो?
7च्या.
7च्या. 7ला किती ने गुणल्यावर 56 होतात?
8.
8. 7 8 आता 56 ची फोड 7 गुणिले 8 आली.
56.
7 आणि 8 या क्रमाने संख्या आल्या. मग 56 कोणाचा गुणाकार होता? कशाला 2 ने गुणल्यावर 56 आले?
28.
28ला. याचा अर्थ 28 ही त्रिकोणी संख्या आहे.
आपण दुसरं उदाहरण बघूया. बघा, आता आपण 24 ही संख्या घेतली. पहिल्यांदा काय करायचं? 24 गुणिले 2 करायचं.
2.
24 दोन्ही किती झाले?
48.
48. आता 48 ची फोड करायची. कोणत्या पाड्यात येतो 48? कोणत्या पाड्यात 48 येतो? 6च्या. 6चा पाडा कितीपर्यंत म्हणायचा? 6ला कितीने गुणल्यावर 48 होतात?
8 8.
8. 6 8 48.
48.
बघा, आता फोड केल्यानंतर ज्या दोन संख्यांचा गुणाकार 48 आला त्या संख्या क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत का? क्रमागत आहेत का? नाही. बरोबर. याचा अर्थ जर ह्या क्रमागत नाही म्हणजे ही 24 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे का?
नाही.
अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या ओळखू शकतो. मग त्रिकोणी संख्या शोधण्याचे दोन नियम. पहिल्यांदा दिलेल्या संख्येला 2 ने गुणणे, दुप्पट झाली की तिची फोड करायची. ती फोड केल्यानंतर ज्या दोन संख्या क्रमागत संख्यांचा गुणाकार दिलेल्या संख्ये एवढा येतो, 2 ने गुणल्यावर त्या दोन संख्या जर क्रमागत असतील तर दिलेली मूळ संख्या ही त्रिकोणी संख्या असते.